खूप भारी वाटतंय. PNG ज्वेलर्स हे माझं घर आहे. हा माझा मित्र, माझा मोठा भाऊ आहे आणि मला फार आनंद आणि अभिमान आहे ज्या पद्धतीने PNG ज्वेलर्स गेली 190 वर्ष लोकांच्या सेवेत रुजू आहे आणि लोकांचा जो विश्वास आहे ब्रँडवर, त्याची पोचपावती कमी होती की काय, म्हणून नुकताच जो PNGचा IPO आला तो ओव्हर 60 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला. ज्याला व्यवहार कळतो, ज्याला बिझनेस कळतो, त्याला या वाक्याचा अर्थ, त्याचं वजन कळेल. 100 नंबरी सोन्यासारखा 100 नंबरी ब्रँड आहे. माझं फार सौभाग्य आहे अभिनेता म्हणून, कलाकार म्हणून, की गेली 4-5 वर्ष मी या ब्रँडशी असोसिएट होऊ शकलो as a regional brand face म्हणून. पण माझं आणि PNGचं नातं हे ह्याचा चेहरा होण्याच्या खूप आधीपासूनच आहे. कारण आमच्याकडे माझ्या लहानपणापासून, मी पण मध्यमवर्गीय मराठी घरातला आहे, तर आमच्याकडे पण सोनं चांदी जे खरेदी करायला जायचे ते PNGतच जायचे. सो मी या ब्रँडचा चेहरा खूप नंतर झालो. मी आधीपासून ह्या ब्रँडचा ग्राहक आहे आणि म्हणून मला ह्याचं जेव्हा एन्डॉर्समेंट करतो किंवा ह्याची ॲडव्हर्टाईज करतो तेव्हा ते करायला मला एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. कारण मी स्वतः माझ्या जन्माच्या आधीपासून आईवडील जे काही थोडेफार पैसे जमायचे त्यातलं सोनं घ्यायचं तर PNGत जायचं. इतका विश्वास, इतका खरेपणा, इतकी सचोटी या ब्रँडशी असोसिएटेड आहे. आणि आज खूप भारी वाटतंय की 9 दिवसात 9 दालनांचं उद्घाटन होणार आहे. आणि विशेष आनंद या गोष्टीचा आहे की ह्यातलं पहिलं वहिलं उद्घाटन हे छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत होत आहे.
सर, जसं PNGचं आणि तुमचं नातं आहे तसं छत्रपती संभाजीनगरकरांचं आणि तुमचं पण नातं आहे. काय आव्हान करताय सर?
जावई आहे मी, छत्रपती संभाजीनगरचा जावई आहे मी. त्यामुळे सासूरवाडीत माझा कॉलर टाईट झाले माझी उद्घाटन आलं म्हणजे. कारण मला असं वाटतं की खूप प्रेम केलं छत्रपती संभाजीनगरने माझ्यावर गेली अनेक वर्ष. बायको म्हणजे आई, म्हणजे लीनाची आई, पण आईच म्हणतो मी तिला. आमचा अमित, हे सगळा परिवार आहे माझा. त्यामुळे फार भारी वाटतं इकडे नेहमी येणं होतं. आणि आज काय दुग्धशर्करा योग आहे की हेही घर आहे, हेही घर आहे आणि आता हक्काची अजून एक जागा आहे, दुसरं दालन आहे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधलं दुसरं दालन आहे.
दुसरं झालं संभाजीनगरमधलं.
सो अजून एक हक्काची जागा, कारण हा खूप अपकमिंग डेव्हलपिंग एरिया आहे. सो मला असं वाटतं की इकडे दालन उघडणं खूप स्तुत्य आहे, खूप जास्त आनंद आहे. आता छत्रपती संभाजीनगरला यायला अजून एक कारण झालं ना.
सर, आपल्या चाहत्यांकरता आपण काय निरोप देताल जे बाहेर वेटिंगमध्ये थांबलेले आपल्याकरता?
मी अनेकांबरोबर फोटो काढलेत, पण मला असं कळलं की मीडियातले आमचे मित्र थांबलेत, खोळंबलेत, त्यामुळे मी आधी आत आलो. कारण तुम्ही पण खूप सातत्याने सहकार्य करता आम्हाला, आमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवता. सो एक 50, 100, 150 फोटो काढले, मग मी म्हटलं की आता थोडा वेळ तुम्ही थांबा आता, कारण ते खूप वेळ थांबलेत, मी आता त्यांच्याशी बोलतो, मग परत बाहेर येतो, कारण सगळेच आपले आहेत. तुमच्या माध्यमातून सगळ्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा. मा दुर्गा, मा लक्ष्मी, मा सरस्वतीची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो. आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होत, सुख, शांती, समृद्धी, समाधान आणि उत्तम आरोग्य, कारण कोविडनंतर आपल्या सगळ्यांनाच आरोग्याचं महत्त्व नव्याने कळलं आहे. तर उत्तम आरोग्य लाभो आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात भरभराट हो अशी आईच्या चरणी प्रार्थना करूया आणि तुमच्या माध्यमातून ही सगळ्यांपर्यंत सगळ्यांच्या वतीने आईच्या चरणी पोहोचवूया.
सही.